ओम शांती. ब्रह्मकुमारी पाठशाळा विक्रमनगर ह्या ठिकाणी मी आत्ता आहे. तर इथे ताणमुक्त, व्यसनमुक्त, मन शांती, चारित्र्यहीन जीवनासाठी राजयोग प्रशिक्षण देण्यासाठी आणि घेण्यासाठी या ठिकाणी सर्व लोक येतात. खूप छान वाटते. प्रजापिता ब्रह्मकुमारी या संस्थेमध्ये आम्ही नेहमी येतोय. आमचे मार्गदर्शक राकेशभाई यांनी आम्हाला ह्या मार्गामध्ये आणलं. सर्वांना खूप छान वाटलं. इथं सर्वजण या ठिकाणी हजर आहेत. मी सर्वांचं दर्शन देणारच आहे, सर्वांची ओळख करून देतोय. त्या अगोदर पाठशाळेमध्ये जे जे साहित्य, मंदिर, मंदिरात शांतता या ठिकाणी तुम्हाला माहिती देतोय. सर्व पदाधिकारी या ठिकाणी येतात नेहमी. पाठशाळेमध्ये 8 ते 9, 7 ते 8 असं कार्यक्रम असतोय. त्यावेळेला पाठशाळेला आम्ही नेहमी हजर असतोय आणि बाबांच्या आशीर्वादामुळेच मी योद्धा वाहन चालक मालक ह्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून काम करतोय. तर आमची शाळा हेल्पिंग फाउंडेशन म्हणजे हेल्प करणे म्हणजे मदत करणे. ह्या मदतीसाठी नेहमी आम्हाला जे शिकवण दिले राकेशभाईने, माझ्याबरोबर आता राकेशभाई. ओम शांती भाई, ओम शांती. तर आम्ही आता तुमच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आलो, येत राहतोय. तर त्याचा आम्हाला खूप छान उपयोग झाला. आम्ही सारथी म्हणून काम करतोय, तरी पण आम्हाला आता ह्या ड्रायव्हर या नावाचं सारथी नाव तुमच्या माध्यमातून झाले, तर आम्हाला खूप बरं वाटतंय. सर्वजण चालक मालक आहेतच, तर सारथी सर्वांना नमस्कार. ओम शांती. नमस्कार. या, ओम शांती, ओम शांती. तर आमचे भाई पण आले ते या ठिकाणी. तर सर्वजण आहे. भाई जरासं हे का. तर सर्वजण या ठिकाणी मंदिरामध्ये आलात, आम्हालाही खूप छान वाटलं. नेहमी असं येतोय या ठिकाणी. येण्याचं कारण तर योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशनतर्फे आम्ही बाबांच्या आशीर्वादानं यूट्यूब चॅनल चालू करत आहे. ह्या चॅनलसाठी सर्वांचा सपोर्ट मिळाला, सर्वांचा आशीर्वाद आहे. मेन म्हणजे बाबांचा आशीर्वाद आहे. बाबांच्या आशीर्वादाला आम्ही मनापासून नमस्कार करतोय. त्यांचे आशीर्वाद आहे, त्यामुळं आम्ही व्यवस्थित तणावमुक्त, व्यसनमुक्त, निर्व्यसनी सर्वजण आहेत. त्यांचं जे अनुभव, माहिती जी घेतली आणि त्यांचे जे व्याख्यान आम्ही ऐकतोय, त्या व्याख्यानचा आम्हाला खूप सारा चांगल्या पद्धतीनं उपयोग झाला आहे. असाच सर्वांना हो यासाठी आम्ही सर्वांना यूट्यूब चॅनलमार्फत सर्वांना आम्ही व्यवस्थित शिकवण देतोय आणि देत राहणार. हीच बाबांचे आम्हाला आशीर्वाद राहू दे एवढीच प्रार्थना करतो. ओम शांती, ओम शांती. जय हिंद, जय सारथी, जय योद्धा.
जय हिंद, जय साथी, जय योद्धा. आमचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री Kiran Patil Mama यांनी यूट्यूब चॅनल नवीन सुरू केलेलं आहे. त्यासाठी आम्ही यांना धन्यवाद करतो आणि शुभेच्छा आहेत. जय हिंद, जय साथी, जय योद्धा.
नवीन आता यूट्यूब चॅनल काढलेल्या चॅनेलला योद्धा वाहन चालक मालक याला खूप खूप शुभेच्छा.
मी कोल्हापूर शहर अध्यक्ष, उपाध्यक्ष आनंदा कांबळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मामा यांनी यूट्यूब चॅनल सुरू केले. मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी बाजीराव जाधव, कोल्हापूर शहर अध्यक्ष. Kiran Patil Mama यांनी एक यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, योद्धा वाहन वाहन चालक. त्यांना मी धन्यवाद देतो.
नमस्कार, मी दादा शहीद, योद्धा वाहन चालक मालक किरण पप्पा, किरण पाटील मामा यांनी नवीन चॅनल यूट्यूब चालू केले. मी शुभेच्छा देतो.
नमस्कार, जय हिंद, जय साथी, जय योद्धा. योद्धा वाहन चालक मालक संघटना महाराष्ट्र. मी पश्चिम महाराष्ट्र संघटक बापू पाटोळे. जे आपल्या संघटनेने यूट्यूब चॅनल चालू केले त्याला माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा.
नमस्कार, मी युवराज माने, योद्धा वाहन चालक मालक असोसिएशन अवजड विभाग अध्यक्ष. प्रथम मी Kiran Patil Mama यांना शुभेच्छा देतो. त्याचं कारण म्हणजे काय, तर ते अहोरात्र 24 तास जे गाडीवाल्यांच्यासाठी ट्रक चालक मालक, टेम्पो, बस यांच्यासाठी जे काम करत असतात त्यांना प्रथम मी धन्यवाद म्हणतो. आणि त्यांनी 24 तास काम करत असताना त्यांच्या डोक्यात एक युक्ती आली की त्यांनी यूट्यूब चॅनल योद्धा वाहन चालक मालक असोसिएशनचं चालू करावं असं तिने ठरवलं व ते चालू केलं. त्यासाठी आम्ही आज बाबांचे आशीर्वाद म्हणजेच प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय विक्रमनगर कोल्हापूर या ठिकाणी आलेलो आहोत आणि बाबांचे आशीर्वाद घेऊन आता हे योद्धा वाहन चालक मालक असोसिएशन या ग्रुपचे व संघटनेचे यूट्यूब चॅनल आजपासून आम्ही चालू करत आहोत. जास्तीत जास्त आग्रह म्हणजे ट्रक चालक मालक किंवा बस, टेम्पो या सर्वांच्या सर्व क्षेत्रातून यायला लागलं की मामा तुम्ही जे स्टेटस ठेवता ते फक्त आणि फक्त 30 सेकंद 25 सेकंद असं असतं. तर त्या सर्व चालक बांधवांनी, मालक बांधवांनी विनंती केली मामांच्याकडे की तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करा, जेणेकरून तुम्ही बाहेर फिरत असतात तिथली माहिती आम्हाला मिळत असते. एखाद्या गाडीला काही प्रॉब्लेम झाला तर मामांना फोन केला की मामा तिथले मिस्त्री किंवा ज्या त्या तालुका वाईज आपले पदाधिकारी आहेत, योद्धा वाहन चालक मालक असोसिएशनचे जिल्हा वाईज आहेत, ज्या त्या ठिकाणी गाडी कुठेही ऑल महाराष्ट्र 36 जिल्ह्यामध्ये असेल तर मामा तिथलं नियोजन करतात चांगल्या पद्धतीनं. व त्यांना ह्या कामाबद्दल शुभेच्छा देतो. पण मामा हे असे व्यक्तिमत्व आहेत की त्यांना थांब म्हणलं तरी पण थांबत नाही, असं व्यक्तिमत्व आहे. त्यांना काम करायची हौस आहे. स्वतः ड्रायव्हर म्हणून ते 24-24 तास जागरण करतात, पण ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी व्हिडिओ काढतात, ऑडिओ काढतात, ग्रुपवर टाकतात, फोटो काढतात. का तर बाकीच्या आपल्या ड्रायव्हर भावांना, सारथींना कुठेही अडचण येऊ नये. कुठं जेवण चांगलं मिळतं, कुठं ड्रायव्हर भावांना राहायची सोय चांगली आहे, कोणतं हॉटेल चांगलं आहे, कुठं चोरी होते, कुठं नाही, ऍक्सिडेंट झाला तर तिथं कुठल्या पोलिसाला भेटलं पाहिजे, कोणत्या ट्रॉफिक साहेबांना भेटलं पाहिजे, असे हे मामांचं काम जे चालू आहे ते आता आम्ही जवळपास 4-5 महिने झालं बघत आहोत ड्रायव्हर डे पासून. तर काम खरोखर अतिशय चांगलं आहे. आणि माझी या पवित्र ठिकाणी असलेले सर्व चालक व मालक या बांधवांना विनंती आहे की आपण सुद्धा मामांना शुभेच्छा द्याव्यात व प्रत्येक त्यांच्या कामामध्ये योगदान द्यावं. मामा नुसते 24 तास काम करून किती दिवस पुरणार, तर मामा किरण पाटील मामांच्या सारखे आणि बरेच लोक आहेत, त्यांना आपण हुडकून काढायचं आहे. ते हिरं म्हणतात, त्या हिऱ्यांना आपण हुडकून काढून जे कोणत्याही संघटना असू देत, आज मामा योद्धा वाहन चालक मालक असोसिएशनचे एक अध्यक्ष आहेत पश्चिम महाराष्ट्र, असे बरेच संघटना आहेत 36 जिल्हे महाराष्ट्रामध्ये. तर आपले आपले सभासद हवीदावी हे साईडला ठेवून जसं मामा कोणाचाही फोन येऊ दे 24 तासात मदत करतात, तसं तुम्हीही कोणत्याही क्षेत्रातला ट्रक चालक, मालक, ड्रायव्हर कोणी असू द्या, त्याला मदत करा, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय योद्धा.
जय योद्धा.
जय हिंद, जय सारथी, जय योद्धा. कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष पांडुरंग नाकाते. आज किरण मामा पाटील मामा यांनी जे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे त्यांच्याबद्दल आम्ही सर्वांनी योद्धा वाहन चालक मालक यांनी त्यांना शुभेच्छा देत आहे. जय हिंद, जय सारथी.
जय हिंद, जय योद्धा, जय सारथी. आज शुभदिन म्हणावं लागेल की योद्धा ग्रुपचं स्वतंत्र यूट्यूब चॅनल उद्घाटन, त्यास निमित्त Kiran Patil Mama आणि सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील पदाधिकारी सदस्य यांचा सहयोग, या सर्वांच्या उत्कृष्ट नेतृत्वाने यूट्यूब चॅनलला सुरुवात झाली. त्या यूट्यूब चॅनलला माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून भरभरून शुभेच्छा. यूट्यूबचं कार्य असंच चालत राहू तुमचं, ज्या कार्यातून आपला चालक मालक अनेक अडचणीपासून दूर होईल. चालक मालकांना मनामध्ये प्रश्न जे असतील त्यांचं समाधानकारक उत्तर त्या यूट्यूबद्वारे मिळेल, अशी शुभभावना शुभकामना ठेवतो. जय हिंद, जय योद्धा, जय सारथी.
जय हिंद, जय सारथी, जय योद्धा. मी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष त्या नात्याने सर्वांनी मला भरभरून शुभेच्छा दिल्या. त्याच्या पाठीमागं बाबाजींचा आशीर्वाद तसेच योद्धा वाहन चालक मालक असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रकाश दंडगव्हाळ यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आमची सर्व टीम कोल्हापूर जिल्ह्यामध्ये उत्तम पद्धतीचे कार्यरत आहेत. सर्वांचा आशीर्वाद आणि सर्वांचा सपोर्ट असल्यामुळे मी इथं पुढे चाललोय. त्या सर्वांनीच मला उत्तम पद्धतीचं सपोर्ट दिल्यामुळे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली एकामेकाच्या सर्वांच्या विचारानं आम्ही ही संस्था चालवतोय. अशीच संस्था इथून पुढं नेहमी सर्व ठिकाणी व्यवस्थित चालू करणार, चालवणार, त्याच्याबद्दल काय तीळ मात्र शंका राहणार नाही. जास्तीत जास्त बाबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे कार्य करतोय की मदत करा, सहकार्य करा, दुसऱ्यांना दुखवू नका, दुसऱ्यांना त्रास करू नका, व्यसनमुक्त राहावा, तणावमुक्त राहावा. हे अनेक प्रश्न आम्ही आमच्या ड्रायव्हर बांधवांना सांगतोय, त्यांनी आमचं ऐकले. सर्वजण निर्व्यसनी आणि व्यवस्थित आणि छान पद्धतीनं आहेत, तणावमुक्त आहेत. जे काम करतोय त्यात आम्ही स्वखुशीनं आणि आनंदित आहे. तर असंच आनंदात राहावं. आमचं वय बघून आमच्या वयाच्या मानानं आम्ही खुश आहे, आनंदात आहे. भरपूर लोक म्हणजे कुणाला बीपी, शुगर गोळ्या चालू आहेत, पण आम्हाला या बाबांच्या आशीर्वादामुळं, बाबांच्या मार्गदर्शनामुळं जे आमचं कार्य चालू आहे त्या कार्याला सपोर्ट असल्यामुळं आम्ही तणावमुक्त आणि व्यवस्थित आहे. असंच आमच्या पाठीमागून तुमचा सर्वांचा आशीर्वाद राहावं, सर्वांनी बाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी यावं एवढी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय सारथी, जय योद्धा. ओम शांती, ओम शांती.
मी महाराष्ट्र सोशल मीडिया अध्यक्ष समीर संधी. आज आमचे पदाधिकारी सगळे एकत्र होऊन मामांना शुभेच्छा मनापासून दिलेले आहे. तरी आम्ही अनेकदा यांना मनापासून सर्वांकडून हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय सारथी, जय हिंद.